दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा,
मराठा आरक्षणाचा गुलाल डोक्यावर पडल्याशिवाय आपण मुंबईतून माघारी फिरणार नाही, अशी ठाम भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे. सध्या आझाद मैदानावर त्यांनी उपोषणाला सुरुवात केली असून हजारो मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कायदा सुव्यवस्थेला गालबोट लागू नये, पोलिसांना सहकार्य करावं आणि शांतता राखावी असं आवाहन जरांगेंनी कार्यकर्त्यांना केलंय. तरी देखील आपण आपल्या मागणीवर ठाम आहोत, अगदी जेलमध्ये टाकलं तरी उपोषण सुरूच ठेवणार अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं ठाकलं आहे. आज केवळ एका दिवसाची परवानगी दिल्यानंतर संध्याकाळी नेमकं काय घडतं, सरकारचे प्रतिनिधी जरांगेंची भेट घेतात का आणि उपसमिती यावर काय भूमिका घेते हे औत्सुक्याचं ठरणार आहे. मुंबईत सध्या गणेश उत्सवाची धूम आहे, गर्दी प्रचंड आहे. त्यात मराठा बांधवांची उपस्थितीही मोठ्या प्रमाणात असल्याने पोलिसांसमोर गर्दी नियंत्रणाचं कठीण आव्हान आहे.
आम्ही 27 तारखेला अंतरवाली या ठिकाणी निघालेलो आहोत आणि आता या ठिकाणी आम्ही मुंबईकडे पोहोचलेलो आहोत. अंतरवाली ते शिवनेरी किल्ल्यावर यायला आम्हाला जवळपास 22 ते 25 घंटे हा प्रवास करावा लागला आणि यामध्ये वाहनाची संख्या लाखो आहे. मग त्याच्यामध्ये प्रत्येक गाड्यामध्ये टेम्पो आले, ट्रक आले, हे आग्या मावळाच्या स्वरूपात आम्ही मराठे या ठिकाणी गाड्या घेऊन मुंबईला पोहोचलेलो आहोत. परंतु आता मुंबई खूप मोठी ट्रॅफिक जाम झालेली आहे. आता पाटील त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आम्ही आता सध्या रस्त्यानेच आहोत आणि थोड्याच वेळात आता आम्ही पण त्या ठिकाणी पोहोचू. आम्हाला एकच सरकारला एक विनंती आहे की आमचं आरक्षण हक्काचं ओबीसीतून आम्हाला लवकरात लवकर देऊन ही मुंबई मोकळी करावी, अन्यथा आम्ही आता या ठिकाणी गाड्यामध्ये आमचं खाण्याचं साहित्य पाटील जोपर्यंत आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही.
आझाद मैदान खचाखच भरलेलं असून सर्व माध्यम प्रतिनिधी देखील येथे जमले आहेत. मराठी बांधवांनी जाळपोळ, दगडफेक किंवा गोंधळ टाळावा, शांततेत आंदोलन करावं असं आवाहन मनोज जरांगेंनी वारंवार कार्यकर्त्यांना केलेलं आहे. सरकारकडून काय निर्णय होतो आणि या मागण्या मान्य होतात का हे पाहणं आता राज्यभराच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरणार आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.